मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. मराठवाड्यातल्या विविध शहरामध्ये, गावखेड्यामध्ये जाऊन ते समाजाच्या बैठका घेत आहेत. त्यांच्या बैठकांमधला सूर हा सरकार विरोधी असल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजातील तरुणांना आणि मतदारांना एकत्रित करून सरकार विरोधात रान पेटवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांची कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा नसली तरी त्यांच्या या भूमिकेचा थेट फटका हा सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला बसण्याची शक्यता आहे. पण मराठवाडा आणि महाराष्ट्रातील अशी नेमक्या कुठल्या जागा आहेत, अशी कुठल्या लोकसभेच्या सीट्स आहेत जिथे मनोज जरांगे पाटलांची या भूमिकेचा फटका सत्ताधाऱ्यांना बसू शकतो, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी मराठवाड्यातली सर्वात महत्त्वाची सीट जिथून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली ती लोकसभेची जागा म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ, अंतरवाली सराटी, जिथे सप्टेंबर महिन्यात लाठीमार झाला आणि मराठा आंदोलन जे एका जिल्ह्यापुरतं एका गावापुरतं मर्यादित होतं त्याचं लोण संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं. याच अंतरवाली सराटीमुळे आणि त्या जालना जिल्ह्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत जे सध्या केंद्रामध्ये राज्यमंत्री आहेत असे रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात सुद्धा मराठा समाजानं आक्रमक भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून लोकसभेची ही पहिली जागा आहे मराठवाड्यातली जिथे सर्वाधिक फटका हा सत्ताधारी पक्षाच्या खासदाराला बसू शकतो, जास्त फटका त्यांना तिथे होऊ शकतो. मनोज जरांगे पाटलांनी ज्या प्रकारची भूमिका जालन्यामध्ये घेतलेली आहे किंवा ज्या प्रकारे मराठा आंदोलनाला पाठिंबा या जालना जिल्ह्यातून लोकसभा क्षेत्रातून येतो तो पाठिंबा सर्वाधिक जो आपल्याला पाहायला मिळतो, त्याचा फटका जो आहे तो जालना लोकसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळू शकतो रावसाहेब पाटील दानवे यांना बसलेला. दुसरी महत्त्वाची जागा ती देखील गोदाकाठचीच आहे आणि तिथे देखील मराठा आरक्षण सर्वाधिक पेटलेलं आपल्याला पाहायला मिळतं. लाठीमार असू देत, हिंसाचार असू देत, जाळपोळीच्या घटना असू देत, आपण बऱ्याच वेळा पाहिलं तर मराठवाड्यातील बीड ही जी जागा आहे ती केंद्रस्थान ठरलेली आहे आंदोलनाचं. जाळपोळ इथे झाली, आमदारांच्या घरावर दगडफेक इथे झाली, म्हणून या लोकसभा मतदारसंघातही मराठा आंदोलनाचा एक मोठा इम्पॅक्ट बसलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. बीडमधून सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागे मोठा समाज जो आहे तो उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि बीडमध्ये सुद्धा सत्ताधारी पक्षाच्याच खासदार आहेत. डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या जागी कदाचित पंकजा मुंडे येतील किंवा पुन्हा प्रीतम मुंडे यांनाच तिकीट दिलं जाऊ शकतं. पण हा जो इफेक्ट आहे, मराठा समाज जो आहे जो काहीसा भाजपपासून दूर गेलेला आहे तो समाज जर एक गठ्ठा झाला आणि तिथे विरोधकांनी जर मराठा उमेदवार दिला तर त्याचा थेट फटका जो आहे तो सत्ताधारी पक्षाला बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. बीड लोकसभा मतदारसंघानंतर तिसरा महत्वाचा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. छत्रपती संभाजीनगर मधून सुद्धा मनोज जरांगे पाटलांना एक चांगला पाठिंबा आहे आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना मानणारा एक वर्ग आहे. कन्नड असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल यासारख्या ग्रामीण भागामध्ये मनोज जरांगे पाटलांची क्रेज जी आहे ती अजून कमी झालेली पाहायला मिळत नाही. म्हणून या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा काहीसा फटका जो आहे तो सत्ताधाऱ्यांना बसू शकतो. सध्या जरी इथे सत्ताधारी पक्षाचे खासदार नसले तरी देखील जी प्रकार ज्या प्रकारची रणनीती सध्या भाजपकडनं आखण्यात येते तेव्हा इथे भाजपचाच खासदार असू शकतो असं म्हटलं जातंय, पण तो खासदार येण्यासाठी त्यांना मराठ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. चौथी जागा जी आहे ती म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणीमध्ये जालन्याचे काही पार्ट येतात, जालन्याचे काही तालुके येतात, म्हणून त्या तालुक्यांमध्ये एक मोठा इम्पॅक्ट जो आहे तो मनोज जरांगे फॅक्टर तिथेही चालेल. सध्या तिथे खासदार ठाकरे गटाचे आहेत, पण त्यांना देखील विरोधाचा सामना परभणीमध्ये करायला केला जाऊ शकतो, त्यांना सुद्धा करावा लागू शकतो. परभणीनंतर जी पाचवी जागा येते ती म्हणजे धाराशिव. धाराशिवमध्ये सुद्धा ठाकरे गटाचेच खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, ते मराठा आहेत, ते उमेदवार मराठा असल्यामुळे कदाचित त्यांना तितकासा रोषाला सामोरं जावं लागणार नाही. पण तरी देखील मराठा समाजाने जर त्यांचा जो फॉर्म्युला आहे हजार उमेदवार उभे करायचे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, अशा प्रकारचा फॉर्म्युला जर यशस्वी झाला तर त्याचा देखील फटका जो आहे तो ओमराजे निंबाळकर यांना बघाय बसलेला पाहायला मिळू शकतो. या पाच लोकसभा मतदारसंघ आहेत, ही पाच जागा आहेत जिथे फटका बसू शकतो. पण याशिवाय मराठवाड्यामध्ये सुद्धा एक सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघ, जिथे स्टँडिंग खासदार तर शिंदे गटाचे आहेत हेमंत पाटील. पण ज्यावेळी मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी राजीनामा देतो, राजीनामा वगैरे त्यांनी दिला आणि नंतर तो राजीनामा त्यांचा काही स्वीकार झाला नाही, मग त्यांनी सरकारच्या बाजूची भूमिका घेतली, म्हणून स्पेशली स्थानिक खासदाराच्या विरोधात तिथे मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हिंगोलीमध्ये खासदारांना मोठ्या प्रमाणात विरोध सहन करावा लागतोय आणि त्यामध्ये सुद्धा, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा, त्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर तिथे चालू शकतो. म्हणजे मराठवाड्यातले आठ जागांपैकी किमान सहा असे लोकसभा मतदारसंघ आहेत जिथे मनोज जरांगे यांचा मराठा फॅक्टर आणि आंदोलनाचा फॅक्टर चालू शकतो आणि म्हणून ते भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व राजकीय पक्षांना तिथे जड जाऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, या सहा जागांशिवाय अशा अजून कुठल्या जागा आहेत जिथे जरांगे पाटील भाजप आणि सत्ताधारी पक्षांना जड जाऊ शकतात? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.